नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 24 जून आणि 23 आणि 24 या दोन दिवसाचे आपल्याला करंट अफेअर पाहायचे आहेत मित्रांनो. बघा 23 आणि 24. चला आपण पाहूया आजचा पहिला दिवस 23 जून ऑलिम्पिक दिन आहे. बघा 23 जून हा दिवस कोणता आहे मित्रांनो? ऑलिम्पिक दिवस म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, 23 जून हा ऑलिम्पिक दिवस म्हणून आपण साजरा करतो. दुसरा पॉईंट मित्रांनो कोणता दिवस आहे? नेक्स्ट पाहायला गेलं तर 23 जून हा संयुक्त राष्ट्र सार्वजनिक सेवा दिन म्हणून आपण दिवस साजरा करतो. आणि 24 जून पाहायला गेलं आंतरराष्ट्रीय परी दिन म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, सर्व गोष्टी आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, बरोबर आहे. चल नेक्स्ट पुढे, नेक्स्ट पॉईंट पुढे मित्रांनो. हा आजचा पहिला पॉईंट आहे मित्रांनो की बाबा ती तारी है ना, TRAI, बरोबर आहे. व्ही रघुनंदन नंतर अतुल कुमार चौधरी यांची भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण तारीचे नवीन सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 1989 बॅचचे ते ITC अधिकारी होते, ITS अधिकारी होते आणि UIDAI मध्ये उपमहासंचालक म्हणून त्यांनी काम केलं आणि 2 वर्षाच्या प्रतिनियुक्तीवर ते आहेत. मुख्यालय त्याचं नवी दिल्लीमध्ये, लक्षात ठेवा. अनिल कुमार लाहोटी याचे अध्यक्ष आहेत आणि जी स्थापना 20 फेब्रुवारी 1997 मध्ये झाली. 20 फेब्रुवारी 1997. चलो पुढे next point, IMC chamber of commerce and इंडस्ट्रीचे नवे अध्यक्ष म्हणून समीर सोमय्या यांच्यानंतर संजय मारीवाला यांची निवड झाली. म्हणजे समीर सोमय्या होते, आता निवड संजय मारीवाला यांची निवड झाली. 40 वर्षाचे जास्त अनुभवासह मारीवाला हे ओमिनी ऍक्टिव्ह हेल्थ लिमिटेडचे कार्यकारी अध्यक्ष आणि MD आहेत. Bombay oil industries limited, Concor Ingri auto हँगर आणि व्हायकल स्पाइस सह विविध उद्योगांमध्ये महत्वपूर्ण योगदान दिले आहे. त्याचे महासंचालक आहे IMC chamber of commerce इंडस्ट्रीचे अजित मंगळूरकर. काय? अजित मंगळूरकर हे त्याचे अध्यक्ष आहेत, लक्षात असू दे. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट पहा. रशियाचे अध्यक्ष सर्वांना माहिती व्लादिमीर पुतीन आहेत. त्यांनी व्हिएतनाम सोबत, व्हिएतनाम हा देश आहे ना, व्हिएतनाम सोबत जीवाश्म इंधन पुरवठा, शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, तेल आणि वायू, शोध आणि स्वच्छ ऊर्जा यावर करारावर स्वाक्षरी केली. मित्रांनो व्हिएतनाम हा आग्नेय आशियाई देश आहे मित्रांनो आणि चीन, कंबोडिया आणि लाओसच्या सीमेला लागून आहे. त्याची राजधानी आहे मित्रांनो हनोई.
सर्वात मोठे शहर आहे हो मिन सिटी. चलन व्हिएतनाम डोंग, पंतप्रधान फाम मिन चिन आणि अध्यक्ष आहे लॅमला. लॅमला लॅमला लक्षात असू दे, अध्यक्ष आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट पुढे. हा, भारताने भारतात वैद्यकीय उपचार घेणाऱ्या बांगलादेशी नागरिकांसाठी ई मेडिकल व्हिसा जाहीर केलाय. म्हणजे जे बांगलादेशी देशातले लोक जे आहेत ना, त्यांच्यासाठी ई मेडिकल व्हिसा ही भारताने व्हिसा सुरू केले, खास करून बांगलादेशी लोकांना, ज्यामुळे आरोग्य सेवा सुलभता वाढेल. रंगपूर बांगलादेश येथील नवीन नवीन वाणिज्य दूतावास द्विपक्षीय संबंधांना चालना देऊन वायव्य प्रदेशासाठी वाणिज्य दूतावास सेवा सुलभ करण्याचा उद्देश आहे. भारताच्या neighbourhood first policy, Act East policy आणि विजन सागर आणि इंडो पॅसिफिक विजनसाठी बांगलादेश महत्वपूर्ण आहे आपल्यासाठी, लक्षात ठेवा. म्हणून बांगलादेशसोबत आपण ई मेडिकल व्हिसा जाहीर केला आहे. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे मित्रांनो. पुढे गरिबी निर्देशकांक है ना, नंदुरबार पहिल्या स्थानी मित्रांनो. नीती आयोगाचं सर्वेक्षण आहे हे भारताबद्दल आणि महाराष्ट्राबद्दल खास करून. नीती आयोगाने देशभरात केलेल्या 2023च्या सर्वेक्षणातून गरिबी निर्देशांक अहवाल प्रसिद्ध केला. यात महाराष्ट्रामध्ये सर्वात गरीब म्हणून नंदुरबार जिल्ह्याचा समावेश आहे. सर्वात गरीब लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पहिले गरीब नंदुरबार, दुसरं नाशिक, तिसरं धुळे, चौथं जळगाव, पाचवं परभणी असं या जिल्ह्यांची गरिबी दाखवलेली आहे. आणि नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015, उपाध्यक्ष सुमन बेरी, आणि पहिले उपाध्यक्ष अरविंद पनगाडिया, मुख्य कार्यकारी अधिकारी <coughs> BVR Subramaniam, यापूर्वी अमिताभ कांत होते. इथं फुल फॉर्म काय मित्रांनो? National Institution for Transforming India. National Institution for Transforming India हे त्याचं फुल नेम आहे, लक्षात ठेवा, माहित असणं आपल्याला गरजेचं आहे. चलो मित्रांनो, पुढे जाऊया. भारताने पहिले नॅशनल ऑडिट मॅन्युफॅक्चरिंग है ना सिम्पोजियम सुरू केले, सिम्पोजियम सुरू केले. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने पहिल्या नॅशनल ऑडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग सिम्पोजियम 2024 चे उद्घाटन केले. ऑडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग लँडस्केप है ना अहवाल जारी केला आणि स्वदेशी AM मशीनचे अनावरण केले. लक्षात ठेवा मित्रांनो, भारताने पहिले नॅशनल ऑडिट मॅन्युफॅक्चरिंग सिम्पोजियम हे सुरू केलं आहे. 2022 National Strategy for Additive Manufacturing वर निर्माण करून उत्पादन कार्यक्षमता, मजबूत उद्योग जोडणी वाढवण्याची AM ची क्षमता यावर प्रकाश टाकला. मात्र भारताने पहिले नॅशनल ऑडिट मॅन्युफॅक्चरिंग सिम्पोजियम सुरू केलेलं आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट.
गंभीर जळणाऱ्यांसाठी भारतीय लष्कराने आपल्या प्रकारची पहिली स्किन बँक सुरू केली. स्किन बँक पॉईंट आहे महत्वाचा, पहिली स्किन बँक सुरू केली आहे. ही बँक त्वचा कलमांचे संकलन, प्रक्रिया, साठवण, वितरण यासाठी केंद्रीकृत केंद्र म्हणून काम करेल. आर्मी हॉस्पिटल संशोधन आणि रेफरल ने स्किन बँक सुविधा सुरू करण्याची घोषणा केली. सशस्त्र दल वैद्यकीय सेवांमध्ये स्थापन केलेली पहिल्या प्रकारची सुविधा आहे. CDS general Anil Chauhan आणि कोण आहे जनरल मनोज पांडे. लक्षात ठेवा मनोज पांडे. आणि खूप पॉईंट महत्वाचा आहे की आर्मीने पहिली स्किन बँक सुरू केली, हे पण पॉईंट आपल्याला घेण्याजोगे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे मित्रांनो, जगातील सर्वात उंच पूल जम्मू काश्मीरमध्ये. मित्रांनो जगातला सगळ्यात उंच पूल कुठे आहे मित्रांनो? जम्मू काश्मीरमध्ये. जम्मू काश्मीरमधील रियासी जिल्ह्यात चिनाब नदीवर जगातील सर्वात उंच पूल बांधण्याचे काम पूर्ण झाले आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि हा पूल संगलदनला रामबन जिल्ह्याशी जोडतो. हा पूल उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पाअंतर्गत बांधण्यात आला. 359 मीटर 1178 फूट चिनाब नदीच्या वर रेल्वे पूल आहे. 1300 मीटर लांब पूल बॉर्डर प्रकल्पाचा हिस्सा. 260 किलोमीटर प्रति तास वेगाच्या हवेचा हा पूल सामना करू शकतो. म्हणजे 260 किलोमीटर पर our जरी हवा आली तरी हा पूल आपल्याला कंट्रोल करू शकतो. लक्षात ठेवा, हे आपल्याला एक महत्वाचा एक भाग आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो मित्रांनो, पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉइंट. हा ग्लोबल एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स मध्ये भारताचा क्रमांक 63 आहे. म्हणजे ग्लोबल एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स मध्ये भारताचा क्रमांक 63 आहे. काय आहे? वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या ग्लोबल एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स मध्ये भारत 63व्या क्रमांकावर आहे. स्वीडन निर्देशांकात अव्वल स्थान, म्हणजे पहिल्या नंबरवर कोण आहे? स्वीडन हा देश आहे. युरोपियन राष्ट्राचे वर्चस्व आहे. त्यानंतर डेन्मार्क, फिनलँड, स्वित्झर्लंड, फ्रान्स ह्या पहिल्या 5 मध्ये आहेत. अहवालात बेंचमार्क केलेल्या 120 देशांपैकी 107 देशांनी गेल्या दशकात ऊर्जा संक्रमण प्रवासात प्रगती दर्शवली आहे. आणि याचं मुख्यालय कुठे मित्रांनो? स्वित्झर्लंड. बघा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या अंतर्गत याचा ग्लोबल एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्स निघतो. भारत 63व्या क्रमांकावर आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. पुढे हा पेपर लीक विरोधी कायदा लागू, 5 वर्षांनी 1 कोटी दंड. आता आपण बघितलं नीटचा वगैरे या घटना घडलेली आहे, त्यानुसार जर बघितलं आपण तर 5 वर्ष कारावास आणि 1 कोटीचा दंड आहे. सार्वजनिक परीक्षा कायदा 2024 चे उद्दिष्ट स्पर्धा परीक्षांमध्ये पेपर फुटणे रोखणे, 3 ते 5 वर्ष तुरुंगवास, अयोग्य मार्गासाठी 10 लाख पर्यंत दंड आणि संघटित गुन्ह्यांसाठी 1 कोटी रुपयापर्यंत दंडासह कठोर शिक्षेची अंमलबजावणी करणे हे आहे. यामध्ये UPSC, SSC, railway, banking यासारख्या संस्थांद्वारे घेतलेल्या परीक्षा नॅशनल टेस्टिंग है ना एजन्सीद्वारे सर्व संगणक आधारित परीक्षांचा समावेश होतो. ऑल ऑफ मित्रांनो लक्षात ठेवा है ना, सर्व संगणकद्वारे परीक्षा घेतल्या त्याच्यावर आधारित तो म्हणजे इतका कारावास, 5 वर्ष कारावास आणि 1 कोटी रुपये दंडाचा वसूल केलं जाईल जर कोणी पेपर फोडलेला असेल. नवीन सरकारचा नवीन नियम आहे सार्वजनिक परीक्षा कायदा 2024. पॉईंट काय? सार्वजनिक परीक्षा कायदा 2024. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे. भारत जगातील तिसरी मोठी देशाअंतर्गत विमानसेवा बाजारपेठ बनला आहे. म्हणजे जागतिक लेवलला तिसरी सर्वात मोठी देशांतर्गत विमानसेवा बाजारपेठ बनला आहे भारत. या महिन्यात 11.2% वाढून 1.55 कोटी देशांतर्गत क्षमतेसह भारताने ब्राझीलला मागे टाकून जगातील तिसरे सर्वात मोठे देशांतर्गत एअरलाईन मार्केट बनले आहे. वा, खूप चांगली गोष्ट आहे. कमीत कमी किमतीच्या वाहक इंडिगोने वाढ चालवली आहे. 2014 पासून त्याचा बाजारातील हिस्सा 62% पर्यंत दुप्पट केला आहे. मुंबई दिल्ली मार्ग जागतिक स्तरावर 8व्या क्रमांकाचा व्यस्त मार्ग आहे. मुंबई दिल्ली 2014 मध्ये 80 लाख देशांतर्गत जागांचं भारत ही सर्वात लहान बाजारपेठ होती 2014 मध्ये. आज भारताने लक्षात ठेवा जगात तिसरे स्थान पटकावले आणि मुंबई दिल्ली अंतर्गत जो विमान सेवा आहे ती 8व्या क्रमांकाची व्यस्त मार्ग आहे, हे सुद्धा त्यात तो सांगतोय. चला पुढे नेक्स्ट काही प्रश्न आहेत आपल्याला पाहायचे आहेत, प्रश्नांचे उत्तर पाहायचे आहेत. हा ना, अंकटाडच्या अहवालानुसार 2023 मध्ये FDI प्राप्त करण्यात भारताने कितवे स्थान जगात प्राप्त केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. 15वे, 14वे, 12वे, 13, तो उत्तर काय 15वे स्थान पटकवलेले आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉइंट है ना. अलीकडेच भारत आणि कोणत्या है ना, भारत आणि कोणत्या देशाने सागरी बचाव समन्वय केंद्र सुरू केले आहे? ऑप्शन आहे श्रीलंका, इंग्लंड, मालदीव यापैकी नाही. तर उत्तर आहे श्रीलंका देशाने आपल्यासोबत काय केलंय, सागरी बचाव समन्वय केंद्र सुरू केलं आहे. पुढे अलीकडेच भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अतुल कुमार चौधरी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन, नुकताच संयुक्त राष्ट्र सार्वजनिक सेवा दिन कधी साजरा करण्यात आला? आपण आताच पाहिलं, तर उत्तर आहे 23 जून रोजी साजरा करण्यात आलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकताच ब्ल्यू प्लॅनेट पुरस्कार 2024 कोणी जिंकला? तर उत्तर आहे रॉबर्ट कोस्टानांचा, हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे Global Wind Energy Council of इंडियाचे अध्यक्षपदी अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे गिरीश टी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, हा अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने सागरी बचाव समन्वय केंद्र सुरू केले आहे? ऑप्शन आहे श्रीलंका, इंग्लंड, मालदीव यापैकी नाही. तर उत्तर आहे श्रीलंका. लक्षात ठेवा, उत्तर काय आहे? श्रीलंका आहे. ठीक आहे, चलो पुढील प्रश्न. नुकतेच हेमिस महोत्सव 2024 कोठे आयोजित करण्यात आला? आता हेमिस महोत्सव जर बघितला आपण तर लडाख आहे, जम्मू आहे, MP आहे, उत्तर प्रदेश आहे. तो उत्तर काय मित्रांनो? लडाखमध्ये हा सण महोत्सव साजरा केला जातो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच FIITTP चे उद्घाटन कोणी केले? नरेंद्रजी मोदी, अमित शाह, राजनाथ सिंग यापैकी नाही. तर उत्तर काय मित्रांनो? अमित शाह यांनी केला. उद्घाटन अमित शाह यांनी केलं. ठीक आहे, चलो पुढील क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट. भारत कोणत्या देशातील नागरिकांसाठी ई मेडिकल व्हिसा सुरू करणार आहे? आता आपण पाहिलेला प्रश्न आहे श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार, भूतान. तर उत्तर आहे बांगलादेश सोबत आपण केलेला आहे. आपण डिटेल पाहिलं सुद्धा याच्याबद्दल. ठीक आहे, चलो पुढे. रायटर्स संस्थेच्या डिजिटल न्यूज रिपोर्ट 2024 नुसार भारतातील सर्वात विश्वासार्ह न्यूज ब्रँड कोणता आहे? BBC news, Akashvani, India TV, Aaj Tak. तर उत्तर आहे आकाशवाणी. कुठलं आहे उत्तर? आकाशवाणी. माहीत असणं गरजेचं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, हिंदी साहित्य संमेलन कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येणार आहे? ओडिशा, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, गुजरात. तर उत्तर आहे ओडिशा राज्यात सुरू करण्यात येणार आहे. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट. कालचा प्रश्न होता, महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? रमेश शुक्ला, रश्मी शुक्ला, नवल बजाज, वरील सर्व. तर उत्तर आहे नवल बजाज यांची नियुक्ती करण्यात येणार आहे, केलेली आहे. आणि आजचा प्रश्न मित्रांनो, आजचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या IIT विद्यार्थी कलश गुप्ताने जगातील सर्वात मोठी कोडिंग स्पर्धा जिंकली आहे? कोणत्या IITचा आहे? मुंबईचा आहे, दिल्लीचा आहे, खरगपूर, चेन्नई. हे आपल्याला उत्तर सांगायचं आहे ते कोणत्या IITचे आहेत आणि आपल्याला माहिती असावं की ते कोणत्या IITचे आहेत. हे तुम्हाला ऑप्शन देतोय, मुंबई, दिल्ली, खरगपूर, चेन्नई. तुम्हाला सांगायचं आहे की याचं उत्तर काय असेल, कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असेल. खूप पॉईंट महत्वाचा आहे, कारण की सर्वात मोठी कोडिंग स्पर्धा जिंकली आहे, हे सुद्धा पॉईंट महत्वाचं आहे. ओके मित्रांनो, आपण रोजच्या रोज सर्व प्रश्न आपण कव्हर अप करतो, सर्व प्रश्न घेण्याचा प्रयत्न करतो. माझं टार्गेट असेल की 10 प्रश्न आपली माहिती आणि 10 प्रश्न आपले क्वेश्चन्स आहे की नाही, टोटल 20 क्वेश्चन रोजचे होतात आणि आपण सर्वांनी त्यांना मेहनत केली तर 101% आपल्याला खूप मोठा फायदा होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.